ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. ओबीसी आरक्षणासाठी नागपुरात दहा ऑक्टोबरला महामोर्चा, शासन निर्णयाविरोधात ओबीसी संघटनांचा निर्धार. राज्य सरकारनं दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजात अस्वस्थता निर्माण झाली असून हा निर्णय आरक्षणावर गदा आणणारा असल्याचं मत संघटनांनी व्यक्त केलंय. या पार्श्वभूमीवर विदर्भातील सर्व ओबीसी संघटनांचा महामोर्चा नागपुरात दहा ऑक्टोबर रोजी निघणार आहे. मोर्चाची सुरुवात यशवंत स्टेडियममधून होऊन संविधान चौकात समाप्ती होईल. या मोर्चात कोणत्याही पक्षाचा किंवा संघटनेचा बॅनर नसेल, फक्त ओबीसी समाज हा आयोजक असेल. शासन निर्णय रद्द करण्याची मागणी मोर्चातून होणार आहे. शासन निर्णयाविरोधात वकील संघटना देखील एकवटल्या असून नागपूर खंडपीठात याचिका दाखल होणार आहे. मराठवाड्यात भरत कराड या तरुणानं आत्महत्या केली असल्यानं संघटनांनी तरुणांना आवाहन केलं की टोकाचं पाऊल न उचलता समाजाच्या लढ्यात सहभागी व्हा. ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ यांच्यासह शासन निर्णयाविरोधात असणाऱ्यांचे या महामोर्चात स्वागत असेल, असे स्पष्ट करण्यात आले. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.